नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही संपत्तीची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही संपत्तीची इच्छा. डॅश डॅश रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. डॅश डॅश रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी. डॅश डॅश रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. डॅश डॅश रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा. डॅश डॅश रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणाची कथा. डॅश डॅश रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणाची कथा. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. डॅश डॅश रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. डॅश डॅश रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. सर्वजण विचारतात डॅश डॅश राव हँडसम भेटले कुठून. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानाने. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानाने. डॅश डॅश रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाप्रमाणे. डॅश डॅश रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाप्रमाणे. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. डॅश डॅश रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. डॅश डॅश रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. डॅश डॅश राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. डॅश डॅश राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. डॅश डॅश रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. डॅश डॅश रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. डॅश डॅश रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. डॅश डॅश रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. डॅश डॅश रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचं वाण. डॅश डॅश रावांचं नाव घेते घ्या संक्रांतीचं वाण. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज. डॅश डॅश रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. डॅश डॅश रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. डॅश डॅश रावांसोबत सर्व सण साजरे करीन आजपासून. डॅश डॅश रावांसोबत सर्व सण साजरे करीन आजपासून.
संक्रांतीच्या सणाला आहे सुगडांचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगडांचा मान. डॅश डॅश रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचं वाण. डॅश डॅश रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचं वाण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. डॅश डॅश रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. डॅश डॅश रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. डॅश डॅश रावांचे नाव घेते सर्वांनी कान आणि डोळे खोला. डॅश डॅश रावांचे नाव घेते सर्वांनी कान आणि डोळे खोला. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. डॅश डॅश रावांचे नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. डॅश डॅश रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. डॅश डॅश रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. डॅश डॅश रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. डॅश डॅश रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. डॅश डॅश रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मिळाले मला. डॅश डॅश रावांचे नाव घेण्याचं सौभाग्य मिळालं मला. मोठ्यांचा करावा आदर, करावा नेहमी मान सन्मान. मोठ्यांचा करावा आदर, करावा नेहमी मान सन्मान. डॅश डॅश रावांच्या नावाने घेते सौभाग्याचं वाण. डॅश डॅश रावांच्या नावाने घेते सौभाग्याचं वाण. एका आठवड्यात दिवस असतात सात. एका आठवड्यात दिवस असतात सात. डॅश डॅश रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. डॅश डॅश रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. काकवीपासून बनवतात गूळ. काकवीपासून बनवतात गूळ. डॅश डॅश रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. डॅश डॅश रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. डॅश डॅश रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या वेळी.